आज मला शिवायचा होता चौरंगाचा कवर आणि ह्या कस्टमर कोल्हापूरवरून होत्या. त्यांचा चौरंग बनवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे बाहेर कवर भेटत नव्हता आणि दोन्ही चौरंगाचं तसंच झालं होतं. आणि मग मला त्या बोलल्या की आम्हाला चौरंगाचे कवर शिवून दे. त्यांनी माप वगैरे सांगितलं होतं त्यांच्या चौरंगाचं. तर चौरंगाचं कट करताना काय करायचं, एक मेन फॅब्रिक एक अस्तर घ्यायचं. आता चौरंग असतो त्याच्यामुळे चौरस असतो. आता 15 बाय 15, 20 बाय 20 असं असतं. तर यांचा ना 20 बाय 20चा एक होता आणि 15 बाय 15चा एक होता. तर काय करायचं, चारही साईडनं शिलाई द्यायची, थोडंसं जागा ठेवायची ओपन करायला. ओपन करून पलटी करायचं, छान इस्त्री करायची. इस्त्री केल्यानंतरच मग त्याच्यावरती खालची फ्रिल जॉईंट करायची, प्लेट टाकून घ्यायच्या, वरतून लेस लावायची, खालीसुद्धा लेस लावली. तर पहिल्यांदा लेस लावायची असं काही ठरलं नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना मी कमी पैसे सांगितलं. नंतर त्यांनी लेस सांगितली आणि जवळजवळ पूर्ण गड्डी जी 60 रुपयाची असते ना, पूर्ण लेस याला लागली होती. पण ठीक आहे, आता कधी फायदा कधी तोटा होतोच होतो. मला पण असं चौरंगाचा कवर बनवून घ्यायचा असला तर नक्की DM करा आणि याचे किती पैसे घ्यायचे ते पण सांगा. चलो बाय.